सोयाबीन कांदा पट्टीची 8 लाखांची रक्कम लंपास. रानमसले, तालुका उत्तर सोलापूर येथील शेतकरी मधुकर बाळासाहेब गरड यांच्या शेतातील घराचा लाकडी दरवाजाचे कुलूप तोडून बेडरूममधील लोखंडी कपाट उचकटून 8,10,000 रुपयांची रक्कम चोरट्याने लंपास केली. याबाबत मिळालेली माहिती अशी की, रानमसलेत गरड कुटुंबीय शेती करून उपजीविका भागवते. गेल्या वर्षी सोलापूर येथील आडत दुकानामध्ये कांदा व सोयाबीनची विक्री केली होती. त्याचे 6 लाख रुपये मिळाले होते. सोयाबीन व ज्वारीचे पीकही आडत्यांकडे घातले होते. त्यांच्याकडून 1 लाख रुपये मिळाले होते. या वर्षाचे सोयाबीन विक्रीतून 1,10,000 रुपये आले होते. वरील सर्व एकूण 8,10,000 रुपये शेती व गोठा बांधण्यासाठी सुमारे 7 ते 8 महिन्यांपूर्वी घरी कपाटात आणून ठेवले होते. घरी मधुकर गरड यांच्या पत्नी स्मिता एकट्या होत्या. त्या शेतातील बोर सुरू करून घरी आल्यानंतर घराच्या लाकडी दरवाजाचे कुलूप तोडून घरात चोरी झाल्याचे निदर्शनास आले. त्यांनी फोनद्वारे घरात चोरी झाल्याची माहिती पती मधुकर यांना दिली. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच श्वान पथक मागवण्यात आले होते.